Honorary flight lieutenant, एअरफोर्समधली ऑनररी रँक आहे. Honorary flight lieutenant Vasatkar साहेब, तुम्हाला नमस्कार. यासाठी तुम्हाला नमस्कार की तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मला एक व्हिडिओ पाठवला आहे. त्या व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओमध्ये नाना पाटेकरचं एक व्हिडिओ आहे. त्याने वर्णन केलं आहे की यशवंतराव चव्हाण जेव्हा मयत झाले तेव्हा त्यांच्या खिशात एवढे पैसे होते, पंचवीस हजार काय होते ते. परंतु आजचा नेता इवन नगरसेवक असला तरी तो एका वर्षात करोडपती होतो, तर त्याची का नाही चौकशी होत? सामान्य माणसाने शंभर रुपये कमवले तर त्याच्यामध्ये तीस रुपयाची इन्कम टॅक्स जातो, जी एस टी जाते अठरा टक्के. मग या लोकांची चौकशी होते सामान्य माणसाची, तर या नेत्यांची का नाही? त्याचं उत्तर आहे, नाना पाटेकरपर्यंत जाऊ अगर ना जाऊ, पण आम समाजासाठी सांगण्याचं उत्तर असं आहे की या अशा विचारधारेला नाना पाटेकर असो किंवा कोणी तज्ज्ञ माणूस असो किंवा वसतकर साहेब असो, या विचारधारेला व्हायरल करून उपयोग नाही, व्हायरल करून पूर्ण होणार नाही, व्हायरल करून नेता श्रीमंत होण्याचं थांबवणार नाही. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने आम समाजाच्या नागरिकालाच सत्ता हातात घेण्याचं सांगितलं आहे. कोणतं कोर्ट करणार नाही, प्रशासन करणार नाही, पोलीस करणार नाही, सुप्रीम कोर्ट सुद्धा करणार नाही, हायकोर्ट करणार नाही, नेता करणार नाही, कोणीही मंत्री संत्री आमदार खासदार हे करू शकत नाही. पण आम समाजातील नागरिक करू शकतो आणि म्हणून त्याने संघटित होऊन सैनिक समाज पार्टीमध्ये यायचं आहे. वन्स फॉर ऑल हे सर्व दुरुस्त होणार आहे. त्यामुळं श्रीमंत होतो, कोट्याधीश होतो म्हणून तो फार मोठा आहे असं अजिबात नाही, कारण ही परमेश्वराची देण आहे. मानव जात ही परमेश्वरा, तुम्ही आम्ही परमेश्वराच्या कृपेने या पृथ्वीच्या पाठीवर आलेलो आहोत आणि या सर्वांसाठी एक अज्ञात शक्ती, परमेश्वर नावाची शक्ती ही सर्व कंट्रोल करते.
दुष्ट आणि सज्जन याच्यातला भेद तीच करते, म्हणून सज्जनाला तिचं संरक्षण असतं. आम आदमी हा सज्जनतेमध्ये येतो. म्हणून वसतकर साहेब, आपल्याला याची दुरुस्ती करायची आहे. सज्जनाची संख्या आहे परंतु संघटित करायची आहे. सज्जनाला उमेदवार करायचा आहे, सज्जनाला आमदार, खासदार, मंत्री करायचा आहे आणि सज्जनाच्या मतदानाने करायचं आहे. म्हणून काल परवाचे आताचे चौथी फेज संपली. प्रत्येक वेळेला नागपूरपासून जे मतदानाची टक्केवारी येते, बातमीमध्ये येते, ती अशी घसरत घसरत चालली. कुलाब्यामध्ये दक्षिण मुंबईला सत्तेचाळीस टक्के, म्हणजे यासाठी जो अलिप्त आहे तो सैनिक समाज पार्टीचा मतदार आहे, तो वाट पाहून आहे. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचं सरकार येण्यासाठी तो वाट पाहून आहे. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचं सरकार आणण्यासाठी तो उमेदवार होणार आहे आणि त्यासाठी तो मतदान, त्याचं मतदान आहे. आता या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या एंड ऑफ this year विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. आपण ह्या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेने सज्जनाचं संघटन खूप मोठ्या प्रमाणात केलं आहे. जवळजवळ तेरा करोड जनतेपैकी ऑल सज्जन्स या विचारधारे जोडले आहेत. आणि निवडणुका, आमदार निवडणूक, खासदार निवडणूक ही तर नंतरची बाब आहे, परंतु संघटन मजबूत झाले आहे. सैनिक समाज पार्टीचं संघटन एवढं स्ट्रॉंग झालं आहे की आता जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहा उमेदवार होते ते चार तारखेला आपल्याला कळणारच आहे. आम्ही अज्ञानी नाहीत, आमचे सहाची सहा निवडून येते. आम्हाला टक्केवारीची, मतदानाच्या टक्केवारीची अपेक्षा आहे. समाधानकारक मतदान झालं म्हणजे सज्जन या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेकडे, व्यासपीठाकडे येऊ इच्छित आहे. हीच आमची परीक्षा आहे. म्हणून सर्व आम समाजातील सज्जन नागरिकांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी सुरू झाली आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठ गाठावं, जेणेकरून हे असे टीका टिप्पणी, हा वाईट तो वाईट हे करायची गरज नाही. फक्त सज्जनाचं सरकार आणा, राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकार आणा, राजा हरिश्चंद्राचं सत्याचं सरकार आणलं तरी सर्वांचा बिमोड होणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन होणार आहे आणि तीच सुरुवात गुड स्टार्ट होणार आहे. त्यामुळं सर्व सज्जन जनतेचे वसतकर साहेबांचे नमस्कार, धन्यवाद.
भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.